सिंगल एंट्री आहे दीडशे रुपये आणि बाकी बग्गीचे चार्जेस. म्हणजे नॅशनल पार्कवरून बग्गीने आपल्याला कान्हेरी गुफापर्यंत जावं. साडेपाच शेवटचा टायमिंग.
हो, साडेपाच.
मित्रांनो, मी आता चाललो आहे कान्हेरी केव्सला, कान्हेरी बुद्ध लेणी येथे आणि ह्या त्यांच्या ओपन बग्गीज आहेत.
नमाज भी बाकी है.
संजय गांधी पार्कच्या इथे आल्यानंतर तुम्ही एक तिकीट घेऊ शकता की ज्याने ह्या बग्गीतून आपल्याला संजय गांधी नॅशनल पार्कपासून कान्हेरी बुद्ध लेणी इथपर्यंत सोडलं जातं. ही ओपन अशी बग्गी आहे आणि साडेपाचपर्यंत शेवटचा टायमिंग आहे. त्या टाईममध्ये कान्हेरी केव्स बंद होते. मग यापैकी कोणत्याही बग्गी त्या वेळात जर तिथे आल्या तर तुम्ही येऊ शकता. जे तिकीट आपण घेतो ते रिटर्नचं तिकीट असतं.
कैनेरी को
हे इथे ही ट्रेनची ट्रॅक टाकून ठेवलेले आहेत. म्हणजे संजय गांधी उद्यान नॅशनल पार्क येथून जी ट्रेन सुटेल ती कान्हेरी केव्सपर्यंत ट्रॅक टाकून मोकळे झालेले आहे.
एक मिनट.
हम्म हम्म.
ये देखो हिरन, देखो हिरन. हम्म, हम्म, दो हिरन.
दो है ना, दो.
मित्रांनो, हे बघा, दोन हरणं आहेत. हा केव्जला जाण्याचा मेन गेट आहे. इथून वरती आपल्याला सीड्या चढून वरती जायचं आहे. इकडे माकडं खूप आहेत. जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे कान्हेरी बुद्ध लेणी येथे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. उपलब्ध माहितीनुसार एक हजार वर्षाहून अधिक काळ बुद्ध धम्म संघ यांचे शिक्षण आणि उपासना यांचे एक प्रमुख केंद्र होते. अगदी सुरुवातीच्या थेरवादापासून ते महायान आणि वज्रयान इथपर्यंत. मित्रांनो, थेरवाद, महायान आणि वज्रयान या बुद्ध धम्माच्या तीन शाखा आहेत.
सातवाहन आणि राष्ट्रकूट या राजघराण्यांनी ही लेणी निर्माण करण्यास आणि त्यांची देखभाल करण्यासाठी त्यांचे खूप मोठे योगदान लाभलेले आहे. जवळजवळ शंभर लेण्यांचा हा एक समूह आहे, ज्याला आपण ग्रुप ऑफ लेणी म्हणू शकतो. इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते दहाव्या शतकापर्यंत बुद्ध धम्माचे महत्त्वाचे केंद्र होते. या लेणीमध्ये लहान मोठे असे चैत्य पाहायला मिळतात आणि प्रार्थनागृहसुद्धा पाहायला मिळतात. भरपूर अशी भिंतीचित्र आहेत व शिलालेख पाहायला मिळतात. या ठिकाणी बौद्ध भिक्खू ध्यानधारणा बुद्धवंदनाकरिता करीत असत व त्यांचे वास्तव्य देखील या लेणीमध्ये असायचे. अकराव्या शतकापर्यंत ह्या लेणींचा शोध लागला नव्हता. पंधराव्या शतकात पोर्तुगीजांनी या लेणींचा शोध घेतला. त्यांनी यापैकी काही लेणींचा वापर तोफखान्याच्या सरावासाठी करत होते अशी माहिती मिळते. त्यामुळे काही लेणींचे अतोनात नुकसान झाल्याचे पाहायला मिळते. असो, आज या लेणी जगाला साक्ष देत आहे की ही भारतभूमी बुद्धभूमीच आहे. मित्रांनो, बुद्ध वारसा जपण्यासाठी सहकुटुंब अशा पवित्र ठिकाणांना नक्कीच भेट द्या.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय भीम.